नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे झणझणीत आणि चमचमीत असा सुक्या बोंबीलची रस्सा भाजी. त्यासाठी मी या ठिकाणी 50 ग्रॅम सुके बोंबील घेतलेले आहेत. आता हे सर्व बोंबील आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. याचा तोंडाचा भाग आणि जो शेपटीचा भाग असतो तो काढून टाकायचा. त्याचबरोबर मध्ये सुद्धा काही भाग असतो तो चाकूच्या सहाय्याने काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे पहा, हे बोंबील अगोदर सर्व स्वच्छ करून घ्यायचे. ही बोंबीलची रस्सा भाजी आहे ती ही मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि पहिल्यांदाच बनवली. अशा प्रकारे हे सर्व बोंबील आता स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये याचे तुकडे करायचे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही करू शकता, लहान मोठे. मी साधारण या ठिकाणी एका बोंबीलचे 3 तुकडे असे केलेले आहेत. पहा, अशा प्रकारे मध्यम साईजचे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये तुम्ही हे बोंबील कट करून घेऊ शकता. आता हे बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बोंबील धुण्यासाठी या ठिकाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे. थोडंसं कोमट घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती धूळ किंवा रेती जी बसलेली असते ती पूर्ण निघून जाते. 2 ते 3 वेळा हे बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची रेती वगैरे राहत नाही खाली शिल्लक. आता या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये साधारण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलंय. हे खोबरं आता छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान आता भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आता छान भाजून घ्यायचा आहे. असा फोडून घ्यायचा कांदा. आणि आता कांदा पटकन भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. साधारण अर्धा चमचा मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकलं की कांदा पटकन भाजला जातो. थोडासा कांदा लालसर झाला की त्यामध्येच एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. मला जास्त क्वांटिटीमध्ये ही रस्सा भाजी बनवायची नाही, थोडीशी बनवायची म्हणून मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही थोडेसे मसाले हे वाढवू शकता. कांदा, टोमॅटो, लसूण जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आता 1 चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. हे सुद्धा छान भाजून घ्यायचे. जिऱ्यांचा खमंग वास येईपर्यंत हे जिरे आणि तीळ भाजून घ्यायचे. आता हे सर्व मसाले आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. किसलेलं खोबरं, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, लसूण जे भाजून घेतलेलं आहे ते, तीळ, जिरे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे सर्व थोडंसं पाणी घालून छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकसारखं वाटण तयार करून घ्यायचं. पहा, मस्त एकसारखं वाटण तयार झालेलं आहे. आता आता या ठिकाणी रस्सा भाजी बनवण्या अगोदर एका पॅनमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल टाकायचे आणि त्यामध्ये आता जे बोंबीलचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत ते अगोदर फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ती जी रस्सा भाजी बनवणार आहे त्याला एक मस्त चव येते. पहा अशा प्रकारे हे बोंबील छान भाजून घ्यायचे, एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये उरलेल्या तेलामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं. हा मसाला सुद्धा आता छान भाजून घ्यायचा आहे. मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित हा छान मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजल्यानंतर त्यामध्येच आता सुके मसाले टाकायचे. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला हे सर्व मी पाव चमचा या प्रमाणात घेतलेला आहे. थोडीशी हळद आणि पाव चमचा लाल तिखट. हे लाल तिखट फक्त मी रस्सा भाजीला रंग छान येण्यासाठी टाकलेला आहे. या ठिकाणी मी घरगुती लाल तिखट 2 चमचे टाकलेला आहे, तेच मी या रस्सा भाजीला वापरलेला आहे. हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे बोंबील फ्राय करून घेतलेलं आहे ते बोंबील सुद्धा यामध्ये टाकायचं आणि बोंबील आणि मसाला दोन्ही एकत्र करून पुन्हा एकदा छान भाजून घ्यायचं. पहा अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता जेवढ्या प्रमाणात तुम्हाला याची रस्सा भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी ओतायचं. पहिल्यांदा थोडंसं पाणी ओतून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता तुम्हाला जास्त जर रस्सा भाजी बनवायची असेल तर थोडंसं अजून पाणी ओतू शकता. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी ओतायचं, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे ही रस्सा भाजी एकदा नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आजची जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि वरून आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तयार आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत सुक्या बोंबीलची रस्सा भाजी. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. त्याचबरोबर आजची रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशा झणझणीत, चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.